वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व पानपोई उद्घाटन. धुळे शहरातील महाराणा प्रताप चौकात आज वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची जयंती असल्याने या ठिकाणी महाराणा प्रताप समिती जयंती समितीच्या वतीने या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम पार पडला. तर सुरुवातीला वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून जयघोष करण्यात आला. तदनंतर या ठिकाणी सध्या उन्हाचा तडाखा बसत असल्याने उन्हाची तीव्रता पाहता या ठिकाणी महाराणा प्रताप नागरी सहकारी पतसंस्था धुळे व दैनिक पोलीस शोध यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. तर धुळेकर नागरिक जनतेसाठी या ठिकाणी थंडगार पिण्याचे जार पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली असून या पानपोई पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी या पानपोईची संकल्पना संपादक दैनिक पोलीस शोध नरेंद्र जमादार व राज्य संचालक महाराष्ट्र राज्य मजूर फेडरेशन मुंबईचे रामचंद्र उर्फ दादा कोर यांनी संकल्पना मांडली होती. त्यानुसार आज या पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. तर यासाठी चेअरमन प्राध्यापक विजयसिंह सिसोदिया, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट श्री मंजित सिंह सिसोदिया, सर्व संचालक मंडळ यांच्या सहकार्याने या ठिकाणी पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी राजपूत समाज जिल्हाध्यक्ष डॉक्टर दरबार सिंग गिरासे, राजपूत समाज प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, डॉक्टर प्रवीण सिंह गिरासे, महानगर जिल्हाध्यक्ष विजय सिंग सिसोदिया, राजपूत स्मारक समितीचे अध्यक्ष अजित सिंग राजपूत, रामचंद्र उर्फ दादा कोर, पुष्कर राठोड, निलेश सिंग जाधव, दिलीप सिंग गिरासे, संजय राणा, अरुण राजपूत आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
की जय बोलो.
शिवा की जय बोलो.
बोलो वीर शिरोमणी
इकडं बघा.
महाराणा प्रताप सिंह की जय.
महाराणा प्रताप
शिरोमणी महाराणा प्रताप की जय. राणा की जय बोलो. शिवा की जय बोलो.
नरेश वीर शिरोमणी हिंदू कुल शिरो महाराणा प्रताप सिंह जी की
थांब रे भाऊ.
जय.
प्रताप सिंह जी की दूसरे महाराणा प्रताप सिंह की
घेतले घेतले. थांब रे भाऊ, गेला रे तुझा.
जय. राणा की जय बोलो.
शिवा की जय.
राणा की जय बोलो.
शिवा की जय बोलो.
राणा की जय बोलो.
शिवा की जय बोलो.
महाराणा प्रताप सिंह की.
हात काढून घ्या.